आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
गगनबावडा तालुक्यातील मौजे तिसंगी येथे वनक्षेत्रात शिकारीच्या उद्देशानं गेलेल्या इस्मानी मीटर माळ येथे सांबराची बंदुकीने शिकार केल्यानंतर मृत सांबराची विल्हेवाट लावत असताना वन अधिकाऱ्यांच्या कर्मचाऱ्यांनी जागेवरच तीन आरोपींना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. यामध्ये हे आरोपी मौजे निवडे गावचे रहिवासी असल्याचं समजतंय. तसेच वन अधिकारी जागेवर पोहोचताच दोन आरोपी बंदूक आणि इतर शस्त्र घेऊन पळून गेले. यावेळी वनविभागाने गगनबावड्यातील पशुवैद्यकीय अधिकाऱ्यांना या घटनेची खबर देऊन मृत मादी सांबराचं शवविच्छेदन केलं. यामध्ये ही सांबर गर्भवती असल्याचं समजतंय. या आरोपींवर वन्यजीवन संरक्षण अधिनियम कायदा एकोणीसशे बहात्तर अंतर्गत कलमानुसार गुन्हा नोंद करण्यात आलाय. ही कारवाई उपवनसंरक्षण कोल्हापुरातील जय गुरुप्रसाद यांच्या मार्गदर्शनाखाली कमलेश पाटील, सहाय्यक वनसंरक्षण प्रियांका भवार, संभाजी चरापले, वनपाल निवडे, ओंकार भोसले, वनरक्षक निवडे, प्रकाश खाडे, नितीन शिंदे, धोंडीराम नाकडे, मुबारक नाकडे, दादू पाटील, नाथा कांबळे आदींनी केली. लाईव्ह मराठीसाठी गगनबावड्याहून संभाजी सुतार.